आणि यानंतर पीक विमा योजना संदर्भातील ही महत्त्वाची बातमी. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात पीक विमा वाटपासाठी अद्याप अडचणी कायम आहेत. शेतकऱ्यांना आपल्या हक्काचा विमा मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पाठपुरावा करावा लागत आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अधिसूचना काढण्यात आल्या तरी सुद्धा पीक विमा वितरण झालेलं नाही. बीडसारख्या अतिवृष्टी व अन्य स्थानिक आपत्तीग्रस्त भागांमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. माजी कृषी मंत्री व परळीचे आमदार धनंजय मुंडे यांनी याबाबत तातडीनं कारवाईची मागणी केली आहे. खरीप दोन हजार चोवीस साठी पंचवीस टक्के अग्रिम विमा तातडीनं वितरित करण्याची गरज त्यांनी मांडली आहे. याकरता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पत्रव्यवहार करत ही माहिती माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांसाठी केली आहे. शेतकऱ्यांच्या हक्काच्या विम्यासाठी त्यांना विलंब करावा लागतोय. धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी काय केली आहे यावर एक नजर टाकूयात. धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन बीड जिल्ह्यासाठी पुढील मागण्या मांडलेल्या आहेत. पंचवीस टक्के अग्रिम विमा वितरण तातडीनं सुरू करावं. अवकाळी पावसामुळे झालेल्या रब्बी पिकांच्या नुकसानीचं सॅम्पल सर्वेक्षण गतीनं पूर्ण करणे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत तात्काळ उपलब्ध करणे. तीस नोव्हेंबर रोजी तामिळनाडूत आलेल्या फेंगल चक्रीवादळाचा प्रभाव बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक भागात दिसून आला. डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे फळपिके व रब्बी पिकांचं मोठं नुकसान झालंय. यावर उपाययोजना करण्यासाठी धनंजय मुंडे यांनी प्रशासनाला सॅम्पल सर्वेक्षण गतीनं पूर्ण करण्याचं आवाहन केलंय. धनंजय मुंडे यांनी आपल्या ट्विटद्वारे कळवलंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दोन्ही मागण्यांवर तातडीनं निर्णय घेऊन संबंधित यंत्रणांना निर्देश देण्याचं आश्वासन दिलंय. यामुळे शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा विमा लवकरात लवकर मिळावा यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांकडून दिलेलं आश्वासन आणि धनंजय मुंडे यांची मागणी शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण ठरत आहे. जरी ही मागणी बीडसाठी केली गेली असली तरी याचा समावेश राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला जाईल. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा संदर्भातील अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती आत्ताच क्लिक करून आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.